माले माया मायेच जगन, चाले अनवाणी पाय, माता काटा रक्तान माकन, चाले अनवाणी पाय, काटा रक्तान माकन. सांज होता माय माझी, सांज होता माय माझी, ध्यान कामातच नाय. ओढ लागे घराकड, ओढ लागे घराकड, जस वासराले पायी गाय. माय येता घरामंदी, माय येता घरामंदी, पोर बी लगली तिला. माय येता घरामंदी, पोर बी लगली तिला. क्षीण कष्टाचा रे तिने सार विसरून गेला. क्षीण कष्टाचा रे तिने सार विसरून गेला. काय लळा पाखरांचं, काय लळा पाखरांचं, सार आभाळ रडल. तिच्या इवल्याशा भाळी सुख चांदन कोरल. तिच्या इवल्याशा भाळी सुख चांदन कोरल. माय लढते जिंदगी, माय लढते जिंदगी, स्वप्न उरात पेरून. माय लढते जिंदगी, स्वप्न उरात पेरून. सत्य करा रे पोरानो, मायच ते रे सपान. सत्य करा रे पोरानो, मायच ते सपान, मायच ते रे सपान, मायच ते रे सपान. धन्यवाद.